कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील पुढची कविता एक होतं इर्शाळवाडी गाव. सह्याद्रीच्या कुशीत वसलेले एक छोटंसं गाव, इर्शाळवाडी होतं त्याचं नाव. सह्याद्रीच्या कुशीत वसले एक छोटंसं गाव, इर्शाळवाडी होतं त्याचं नाव. पण अचानक घातला निसर्गाने घाला, डोंगराखाली सारा गाव जमीनदोस्त झाला. पण अचानक घातला निसर्गाने घाला, डोंगराखाली सारा गाव जमीनदोस्त झाला. फुटल्या असतील किंकाळ्या, झाला असेल आक्रोश, कोण कोणाचे ऐकणार, उसळला असेल प्रक्षोभ. फुटल्या असतील किंकाळ्या, झाला असेल आक्रोश, कोण कोणाचे ऐकणार, उसळला असेल प्रक्षोभ. काडी काडी जमवलेला स्वतःबरोबरच संसार गेला, आई बाबा संगे मुलांचाही जीव गेला. काडी काडी जमवलेला स्वतःबरोबरच संसार गेला, आईबाबांसंगे मुलांचाही जीव गेला. असा कसा झाला निसर्गाचा कोप, घ्यायची होती सुंदर झोप, पण ठरली ती काळझोप. असा कसा झाला निसर्गाचा कोप, घ्यायची होती सुंदर झोप, पण ठरली ती काळझोप. इथे बसूनच आमचा जीव चर्र झाला, मरणाशी झुंज देताना त्यांचा कसा असेल थरकाप झाला. इथे बसूनच आमचा जीव चर्र झाला, मरणाशी झुंज देताना त्यांचा कसा असेल थरकाप झाला. फक्त नावापुरतेच राहिले इर्शाळवाडी गाव, सारेच जीवाला मुकले रंक आणि राव. फक्त नावापुरतेच राहिले इर्शाळवाडी गाव, सारेच जीवाला मुकले रंक आणि राव. सारेच जीवाला मुकले रंक आणि राव.